जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य नगराध्यक्ष आणि तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या सर्व भारतीय जनता पार्टी महायुतीचे कार्यकर्ता बंधू आणि भगिनी या ठिकाणी मोहिते पाटलाच्या गुंडांनी गोपीशेठ या सभेला लोकांनी येऊ नये म्हणून या गावाला येणाऱ्या सगळ्या रस्त्याला कारखान्याचे चिटबोय उभा केले कोण कोण सभेला जात आहेत परंतु या मोहिते पाटलाच्या गुलाबीच्या असणारा साखरदंड जो आहे तो तोडण्याचं काम आज माळशिरस तालुक्याच्या के जनतेने केलंय गोपीशेठ आम्ही अशा परिस्थितीमध्ये सदा भाऊ निवडणूक लढलो ज्यावेळेस आमच्याकडे कुणी पुढारी नव्हते या ठिकाणी गावागावातील कार्यकर्ते हे पूर्ण ताकदीने लढले छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी निवडणूक हातात घेऊन जे आम्हाला म्हणायचे यांना पाच हजार मत पडणार नाही त्यांना आम्ही गुडघ्यावर आणायचं काम केलं या बहादूर कार्यकर्त्याच्या गोपीश आपली एक बहीण या ठिकाणी सोनाली शिरतोडे संतोष शिरतोडे याला आदल्या दिवशी मोहित्या पाटलाच्या गुंडांनी शिव्या दिल्या जीव मारण्याची धमकी दिली आपल्या धर्मपत्नीला उभा केलं आणि त्या ठिकाणी सांभाळायचं काम आपल्या बहिणीने केलं मी <प्थाँगा> गोपी शेठ आणि सदा या ठिकाणी विनंती करतो ज्या बहिणीने त्या ठिकाणी जशी झाशीची राणी तलवार घेऊन लढत होती तशी आपली बहीण त्या भूतवर होती बहिणीचा सत्कार सोनाली शिरतोडेचा सत्कार साडी चोरी देऊन आपण करावं हे आपल्याला विनंती करतो <laughs>

आज महाराष्ट्राचे दोन वाघ या माशिरस तालुक्यामध्ये आलेत सगळ्यांनी हात वर करा मुठी घट्ट मुठी घट्ट आवळा मी भारत माता की म्हणलं जय म्हणलं की मुठ्ठी सोडायची भारत माता की फोटो hey! मीडिया वाले बघा भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा आज या सभेनिमित्त उपस्थित सर्व गावातील या मार्कडवाडी गावातील सर्व माता भगिनी या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व युवक कार्यकर्ते आता मी सगळ्यात पहिल्यांदा मार्कडवाडी गावातील ज्या जा ज्या महिला या गावातील ज्या मतदार आहेत त्यांना विनंती करतो आपल्या हातातला आधार कार्ड दाखवा आधार कार्ड ज्यांनी ज्यांनी आणलंय हे सगळे मार्कडवाडीचे लोक आहेत पुढचे पण पुरुष पण आधार कार्ड इकडं पण आहेत हा त्याच्यामुळं आम्ही काय या ठिकाणी खोट सांगत नाही आम्ही मार्कडवाडीच्या जनतेने मतदान केलंय त्यामुळं आपल्या सगळ्यांच मी खूप खूप धन्यवाद देतो गोपीशेठ हा तालुका असा आहे या तालुक्यामधली जनता ही काम करणाऱ्या माणसाच्या मागे उभा राहते हे दोन हजार चोवीसच्या विधानसभेने दाखवून दिलं रणजित सिंह मोहिते पाटलाच्या गुंडांनी या ठिकाणी गावागावामध्ये पैसे वाटले रणजित सिंह मोहित्या पाटलाच्या आता याच्यानंतर स्टेजवर कुणीच येऊ नका त्या ठिकाणी मोहिते पाटलाच्या गुंडांनी आपल्या कार्यकर्त्याला धमक्या दिल्या परंतु कार्यकर्ता घाबरला नाही या ठिकाणी कार्यकर्ता कार्यकर्ता हा विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी गोपीशेठ एक माळशिरस तालुक्यातला एक स्वतःला चाणक्य म्हणून घेणारा नेता म्हणला की एक लाख दहा हजार मताने एक लाख दहा हजार मताने राम सातपुतेचा पराभव होईल गोपी साहेब मी आपल्याला जरा फोडून सांगतो परवा दिवशी मी विजय चौकामध्ये गेलो आणि विजय चौकामध्ये कुणाला तरी एका जणाला फोन आला फोन आल्यानंतर तो समोरचा विचारत होता तू कुठं आहे तर समोरचा माणूस सांगत होता अरे मी एम ह्या चहाच्या टपरीपाशी आहे मी विजय चौकात आहे समोरच्या माणसाच्या लक्षात येत नव्हतं की नेमका कुठं आहे तर इकडचा माणूस सांगत होता कि मी ह्या विजय चौक आता इथ उभा आहे तिथ उभा आहे शेवटी हा माणूस शेवटी हा माणूस त्रासला आणि म्हणला जिथं बाळदादाचं पोरग पडलं ना त्या मी विजय चौकात उभा आहे <laughs> अरे या जयसिंह होते पाटलाला स्वतःच पोरग पडताना वास्तवता आलं नाही ते राम सातपुतेच्या मताचा हिशोब लावायला निघाले <laughs> अकलूजच्या विजय चौकात ज्यांचं पोरग ग्रामपंचायतला पडलं त्यांनी बारामती सातारा लोकसभेच्या गप्पा मारायच्या नाही हे मी या ठिकाणी सांगतो मित्रांनो या माळसिर तालुक्यामध्ये काय झालंय या तालुक्यामध्ये मोहिते या ठिकाणी सव्वीसशे रुपयाचा फक्त भाव कारखान्याच्या उसाला दिला सव्वीसशे रुपयाचा भाव दिला या मोहिते पाटलांनी सुमित्रा पतसंस्था बुडून खाल्ली या मोहिते पाटलांनी विजय स्टेट त्या ठिकाणी बँक बुडून खाल्ली या मोहिते पाटलांनी जिल्हा बँक बुडून खाल्ली त्या मोहिते पाटलाला माती चारायचं इत काम या जनतेने केलं मित्रांनो आम्ही त्या ठिकाणी <प्थाँगा> समोरच्या उमेदवारावर बोलणार नाही <प्थाँगा> मी मार्कटवाडीतल्या एका कार्यकर्त्याला विचारलं की मार्केटवाडी मध्ये आपल्याला इतके मत झाले कसं काय झालं मला सांगा तो कार्यकर्ता म्हणला ज्या दिवशी उत्तम जानकर बुटा सकट बाळदाच्या पाया पाडला त्या दिवशी मित्रांनो हे गाव या गावाचा डीएनए मोहिते पाटलाच्या विरोधातला या गावामध्ये कधी फुटकी कवडी दिली नाही या गावामध्ये सभा मंडप सुद्धा दिला नाही त्या गावात राम सातपुतेने बोटिंग क्लब केला माझी मोहिते पाटलाला या ठिकाणी सूचना आहे विनंती करायचे दिवस गेले विनंती करायचे दिवस गेले मोहिते तुम्हाला कधी जर वेळ भेटला तर आमच्या वशा मारुतीच्या बोटिंग मध्ये येऊन बघा कसं गारगार वाटत त्यामुळे <laughs> मित्रांनो मी या ठिकाणी सांगतो की आता आपलं सरकार आहे ये येत्या काळामध्ये मोहित्या पाटलांनी लुटलेल्या बँका मी या स्टेज वरून वशा मारुतीच्या साक्षीने सांगतो ज्या मोहित्या पाटलांनी विजय मंटी स्टँड बँक म्हणून खाल्ली त्यांना जर वर्षाच्या आत जेल जर नाही टाकलं तर हा राम सात पु रामसात नाव ला ला। <laughs> या ठिकाणी माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे कि काल परवा आपण ऐंशी पंच्याऐंशी लोकांवर गुन्हे दाखल केले त्यातले पंच्याण्णव टक्के लोक हे मार्केटवाडीच्या बाहेरचे होते गावातलं कुणी नव्हतं हे गाव भाजपच्या सोबतच गाव आहे या गावाचा डीएनए भाजपचा आहे आता असं झालंय आहे तुमच्या सोबत विधान परिषदेत असणारे त्यांनी कपडे शिवून ठेवले होते पुण्यातल्या एका टेलर कडे जॅकेट शिवून ठेवलं होत आता मी मंत्री होईल आता मी पालकमंत्री होईल पण जसा निकाल लागला तस एकदम काळवणय काळवणय या ठिकाणी आपल्याला निश्चित सांगतो कि माळसिरस तालुका संघर्ष करणार आहे या ठिकाणी या मोहित्या पाटलाने जे जे या तालुक्याचं केलंय या ठिकाणी शिवरत्न कन्स्ट्रक्शन कंपनी मालसिराज पिलिवड रस्त्याला चोवीस कोटी रुपये ह्या राम सातपुतेने टाकले आणि या मोहिते पाटलांनी त्या रस्त्याचं काम घेतलं या ठिकाणी लुबाडायचं काम केलं मालसिराज तालुक्यातल्या के जनतेच या ठिकाणी गोटीला सारखं रक्त प्यायचं काम जर कोणी केलं असेल तर या मोहिते पाटलाने केलंय येत्या काळामध्ये येत्या काळामध्ये आम्ही थांबणार नाही लढणार आहे या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील एका ठिकाणी म्हणले की राम सातपुतेने घर विकलं कुणाला तरी मगरला मी या ठिकाणी सांगतो धैर्यशील मोहिते पाटील राम सातपुतेच घर विकत घेणारी अजून जन्माला येते <पुते> राम सातपुते हा लढणारा कार्यकर्ता आहे रडणारा नाही आहे मी या ठिकाणी या ठिकाणी स्पष्ट सांगतो अक्रुज नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा भाजपचा असेल भाजपचा yeah! या ठिकाणी लिहून देतो शेतकऱ्याला लुटणारा शंकर सहकारी साखर कारखाना याच्यावरती काही झालं तर पुढच्या सहा सात महिन्यामध्ये में प्रशासक बसवल्याशिवाय राहणार नाही yeah! स्वतःच त्या ठिकाणी सरनाय कुरण समजणारा यशवंत कारखाना एश्वन है। या ठिकाणी यशवंत नगरचा कारखाना आहे त्या कारखान्यावर सुद्धा भविष्यात चौकशी लावली शेतकरी वंचित पैसे ज्या सुमित्रा बँकेत ठेवले परवा दिवशी मला त्या वाघमोडे भेटले तात्यांबद्दल फार आदर आहे वर्षानुवर्ष त्यांच्या घराशी निष्ठा ठेवली परंतु त्या वाघमोड्याच्या डोळ्यातून जर पाणी येत आहे त्या सुमित्रा पतसंस्थेमध्ये स्वतःची जमीन विकून पैसे भरायची वेळ या ठिकाणी या सिंह या मोहिते पाटलांनी गणपातात आणले आणि मोहिते पाटलाच्या चमच्याला सांगतो तसलं व्हॉट्सअपवर हे टाकणं ते टाकणं व्हॉट्सअपवर असं टाकायचं तसं टाकायचं हे बंद करा राम सातपुते असल्या गोष्टीला घाबरत नाही राम सातपुते या ठिकाणी चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलेला कार्यकर्ता आहे असा झालेला नाहीये लावून इथपर्यंत आलो आहे त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही आमच्या कार्यकर्त्याला मारलं कार्यकर्त्याला आज त्या ठिकाणी धमक्या दिल्या आम्ही धमकी देणारा नाही तो जो धमकी द्यायला लावणार आहे त्याला भर चौकात नागडा करून मारू भर चौकात या ठिकाणी सांगतो आणि अनेकांना तुम्हाला धमकी समजायची तर धमकी समजा आणि राम सातपुतेचं वाकड तर कुणी काही करू शकत नाही मी नेता पेता नाही त्यामुळं मार्कडवाडीत काय झालं हे जनतेला माहिती आहे या गावामध्ये एकवीस कोटी एकोणस लाख रुपयाचे आपण काम केले या मार्कडवाडीमध्ये मध्ये त्या ठिकाणी रंदीवे वस्तीवरती आपण सभा मंडप बांधला काम मत सांगायला झाले तर गोपी तुम्हाला त्या ठिकाणी भाषणाला वेळ पुरायची नाही त्याच्यामुळे हे तीन काम तीन पानाची कामं मा? या मार्करवाडी गावामध्ये आपण मागच्या पाच वर्षामध्ये केले माझं घर इथून तीन किलोमीटर अंतरावर हो आहे त्यामुळे इथला माणूस उठला की माझ्या घरात सारखा माझ्या घरामध्ये मा असतो माझ्या घरातल्या सदस्यासारखा माझ्या घरामध्ये असतो अशी इथली जनता आहे त्यांच्या सोबत राहणारा मी माणूस आहे मोहिते पाटलांची या ठिकाणी गुलामी या गावाला कधी मान्य नाही म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात मत झाले मीडियावाल्यांना मी सांगतो मीडियावाले काय बातम्या लावतात की मार्कडवाडी ग्रामस्थांचा ठराव अरे त्या मोहितेच्या चार टकुऱ्याने आम्हाला मतदान घ्यायचं म्हणजे गाव होत नाही गाव काय असतं हे असत याला म्हणतात ग्रामस्थ आज वाद नव्हते मोहिते जानकरचे चार कार्यकर्ते म्हणायचे आणि हे मीडियावाले बातम्या लावायचे ग्रामस्थांचा असं ग्रामस्थ असत ग्रामस्थांचा काही एक संबंध नाही मोहिते आणि जानकरच्या चार लोकांनी म्हणलं म्हणजे गाव होत नाही गावाने एक हजार तीन मतं दिले त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना सांगतो की या भागातील विकास जो आहे तो आपल्याला भविष्यात करायचा आपलं सरकार आहे आणि निश्चित सांगतो निश्चित सांगतोय निर्णय झालाय या ठिकाणी लोकसभेला मोदीजी आले या ठिकाणी माळशिरस मध्ये नरेंद्रजी मोदीजी आले रणजित निंबाळकरांच्या प्रचाराला त्यावेळेस हे रणजित सिंह मोहिते पाटील घरामध्ये बसले होते ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी खासदार साहेबांच्या प्रचाराला अकलूजच्या विजय चौकात आले त्यावेळेस हे सिंह मोहिते पाटील घरात बसले होते परवा प्रचाराला गडकरी साहेब अकलूज मध्ये त्यावेळेस या ठिकाणी हे सिंह मोहिते पाटील घरात बसले होते आणि आता भाजपने त्यांच्या दारात नाक घासत म्हणतात की मी तुमचंच हे नाही चालणार ही डबल ढोलकी चालणार नाही राजीनामा राजीनामा घ्यायचा नसतो थोडी लाच शिल्लक असली तर राजीनामा द्यायचा असतो लाच शिल्लक असली तर <laughs> या मंचावरून मार्कडवाडीच्या मंचावरून मी रणजित सिंह मोहिते पाटलाला सांगतो थोडी जनाची नाही मनाची लाच शिल्लक असेल तर राजीनामा देऊन टाका राजीनामा देऊन टाका कारण तुम्ही भाजपच्या विरोधात काम केलंय नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ नयेत अमित शहा गृहमंत्री होऊ नयेत म्हणून सिंह मोहिते पाटलाने भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केलंय त्याच्यामुळे थोडी शिल्लक असेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि अजून एक सांगतो त्यांनी राजीनामा द्यायचा न द्यायचा त्यांचा प्रश्न आहे परंतु लिहून देतो गोपी शेख ही भावना आमची आहे तुम्ही आमचे नेते आहात राज्याचे नेते आहात तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दाराला माफी नको या ठिकाणी जी गद्दारी भारतीय जनता पार्टीशी या रणजितसिंह मोहिते राजकारण संपलं होत या ठिकाणी हे थापीला लागले होते त्यांना आमदारकी देण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं या ठिकाणी शंकर कारखान्याचं जे धुराड पेटलंय ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकशे तेरा कोटी रुपये दिले म्हणून पेटलंय आणि त्यांनी आपल्याशी गद्दारी केली तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दारांना माफी करायची नाही मी साहेबांच्या कानावर टाकलंय या ठिकाणी पलणकर साहेब तुम्हाला मी सांगतो जर या ठिकाणी लवकर हकालपट्टी झाली नाही तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रक्ताने पत्र लिहून पार्टीला पाठवतील की या गद्दाराची हकालपट्टी झाली पाहिजे कारण आपल्या कार्यकर्त्याचं रक्त सांगलंय आकलूज म्हणजे आपल्या मनोज सावंत नावाच्या कार्यकर्त्याला मोहित्यांच्या गुंडाने त्या ठिकाणी भूतवर वर उभा राहिला म्हणून मारलाय आपला किसान मोर्चाचा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर यांनी भाजपचं काम केलं म्हणून मोहित्यांच्या गुंडांनी त्यांची त्या ठिकाणी त्यांना मारलं त्यामुळे मित्रांनो ही निवडणूक आज या माळेस तालुक्यातली ही जी निवडणूक आहे ही ऐतिहासिक निवडणूक आहे आणि मी शंभर टक्के सांगतो येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला मोहिते पाटलांच्या खोडांना या ठिकाणी तरणे बांड पुढे पाडतील हा मला विश्वास आहे मला विश्वास आहे कारण या ठिकाणी कामाचा माणूस म्हणून माळशिरस तालुक्यात मी काम केलंय दिवस रात्र लोकांची सेवा केली दिवस म्हणू नका रात्र म्हणू नका मी तुमच्या सुखदुःखात उभा राहिलोय त्यामुळे मला तुम्ही इतके मत दिले आहेत गोपी आम्ही त्या ठिकाणी निवडणूक हरल्यानंतर आमच्या कार्यकर्त्याने सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या पेपरला फुल पेज जाहिराती दिल्या पेज आल्या होत्या ना सगळ्या पेपरला फुलपेज जाहिराती दिल्या हे मोहिते पाटील जिल्ह्यामध्ये जाऊन सांगतात आम्ही जिल्ह्याचे नेते आम्ही राज्याचे नेते आम्ही असे आम्ही तसे जिल्ह्याला आम्हाला दाखवून द्यायचं होतं या मोहिते पाटलाच्या नाका खालून आम्ही एक लाख आठ हजार पाचशे सहासष्ट मत घेतले हे आम्हाला जिल्ह्याला दाखवून द्यायचं होतं त्यामुळे मित्रांनो येणारा काळ संघर्षाचा येणारा काळ त्या ठिकाणी आपला काळ असणार आहे गल्ली पासून दिल्ली पर्यंत आपलं सरकार आहे गोपी शेठ अजून एक सांगतो यांना एक सवय की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने हाकलून दिलं किती अजितदादाच्या जाऊन पाया पडतील त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने हाकलून दिलं किती एकनाथ शिंदे साहेबांच्या जाऊन पाया पडतील आमची तुम्हाला विनंती आहे साहेब जर असं झालं तर आमच्या कार्यकर्त्यांची राजकीय हत्या होईल राजकीय हत्या त्यामुळं तुमच्या हातात आहे की आम्हाला त्या ठिकाणी संघर्ष करायचा आहे या ठिकाणी माळसरस तालुक्यामध्ये सी आणायची माळसरस तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणायची माळसरस तालुक्याच्या रस्ते झाले पाहिजे परंतु या ठिकाणी आपण गद्दाराला क्षमा करू नका आमची तुम्हाला विनंती आहे येत्या काळामध्ये आम्ही संघर्ष करायला तयार आहे मी काल परवा माझा एक विद्यार्थी चळवळीतला फोटो फेसबुकला टाकला माझा विद्यार्थी चळवळीतला फोटो फेसबुकला टाकला की अशा पद्धतीने आम्ही लढणारा माणूस आहे मी लढणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की आज या मार्कलवाडी गावामध्ये जी भव्य सभा होती आहे या सभेचे साक्षीदार आपण होत आहेत मी निश्चित या ठिकाणी सांगतो दोन हजार एकोणतीस ला या माळसिरस विधानसभेचा आमदार हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचाच असेल हा मी शब्द देतो मी एक करेल या जाईल अकलूतच्या गल्ली बोलामध्ये भारतीय जनता पार्टीची शाखा काढेल अकलूटच्या घराघरामध्ये या ठिकाणी तालुक्याच्या पूर्व भागामध्ये जाईल जिथं कमी पडलो तिथं त्या ठिकाणी झोकून देऊन काम करेल परंतु दोन हजार एकोणतीस ला जर गुला आला आला नाही तर हा राम सातपुते राजकारणातून थांबवून जाईल मी शंभर टक्के सांगतो कारण मला माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे की गोपी शेठ दोन हजार एकोणतीस ला शंभर टक्के गुलाल आपला असेल त्यामुळे या मार्कवाडीतल्या सभेनिमित्त हा संकल्प करायला आलो आहे यांनी खोटे नरेटिव्ह किती चालू द्या यांचं काय ठरलं होत कि एक असं गाव निवडवायचं म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटील उत्तम जानकर आणि धैर्यशील मोहिते पाटील आणि बाळदादा बसले जण बसले आणि मला सांगितलं ना आता माझे पण लोक आहेत ते आपल्या मागे जसे चिडबाई सोडते तसं आपलं बी काहीतरी असेल ना असे तिघ जण बसले उत्तम जानकर आणि हे सगळे मग आता आपल्याला एक काम करायचं राम सातपुतेला इतके मत पडलेत तर ता आपल्याला तालुक्यात असं दाखवावं लागेल की राम सातपुतेच्या मागे लोक नाही मग काय करायचं मग आपण एक गाव निवडू त्या गावामध्ये इतके मतं झालेत हे आम्हाला कधीच मान्य नाही असं म्हणायचं नंतर आपण बॅलेट पेपर वरती मतदान घ्यायचं असं एकंदरीत ठरलं रणजितसिंह मोहिते पाटील म्हणले चालतय चालतंय काय अडचण नाही काही अडचण नाही चालतय आणि मग अशा पद्धतीचं एक नाटक रचलं त्याच्यामुळे मी काय म्हणतोय या मार्कडवाडीचा जो इव्हेंट आहे या इव्हेंटचा मास्टर माइंड रणजित सिंह मोहिते पाटील आहे रणजित सिंह मोहिते पाटील आहे त्याच्यामुळे यांनी ठरवलं आपण एकही माणूस मतदानाला चालव नाही बाहेर कशाला नाही ते म्हणजे यांचं असं झालं एमपीएससीला एखादा मुलगा नापास झाला नापास झाल्यानंतर ना त्यांनी सांगायचं मला एम पी एस अजिबात पटत नाही मी माझ्या गावात जाणार चौकात बसणार पेपर माझ्या मनाने लिहिणार आणि मीच चेक करणार आणि त्या ठिकाणी मीच निकाल लावणार अशा पद्धतीचा यांचा धंदा होता त्यामुळे मित्रांनो आपल्याला सगळ्याला हा जो खोटा नडेटिव्ह मोहिते पाटलांनी रचला त्याला उत्तर म्हणून आजची ही सभा आहे आणि त्याच्यासाठी आज आपले दोन नेते या ठिकाणी आले माझी तुम्हाला विनंती आहे कि आपल्याला ताकदीने लढायचंय झोकून देऊन लढायचंय गद्दारांना धडा शिकवायचा आहे त्यामुळे आपण सगळ्यांनी झोकून देऊन लढायचंय आपण सगळे इतक्या मोठ्या संख्येने आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आपण सगळ्यांनी एकदा हात वर करायचं भारतीय जनता पार्टीचा भारत मता की जय भवानी Да нет.